नमस्कार, स्वागत आहे आपल्या भाजी फटाका रेसिपी वनिता या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे अस्सल कोल्हापुरी पद्धतीची तिखट आणि चटपटीत व्हेज कोल्हापुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि ही रेसिपी ना रेस्टॉरंटसारखीच लागते चवीला अगदी, कारण की त्यामध्ये आपण आहे ना आपला घरगुती मसाला तयार करणार आहे. ताजा कोल्हापुरी मसाला तयार करण्याची पद्धत सांगणार आहे. त्यानंतर भाज्यांचा योग्य वापर आणि ग्रेव्हीची एकदम जी आपण
ग्रेव्हीचं जे थिकनेस असतं ना किंवा स्ट्रक्चर कसं करायचं ते पण सांगणार आहे. आणि घरगुती साहित्यामध्ये जर हॉटेलसारखी भाजी होत असेल ना तर आपण हॉटेलला जाणंच विसरून जाणार आहे. एकदम अस्सल झणझणीत चवच येणार आहे, अगदी हॉटेललाही मागे टाकेल अशी आपण कोल्हापुरी व्हेज करणार आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण इथे ना सुरुवात करूया रेसिपीला. पण त्याआधी काय करायचं माहिती आहे का, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही आहे ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट पण करा. तर चला आता सुरुवात करूया. इथं आहे ना
आता सुरुवातीला आहे ना मसाला तयार करू, कोल्हापुरी मसाला, म्हणजे या भाजीसाठी जो मसाला लागतो ना तो तयार करणार आहे. तर कढईमध्ये तेल घालायचं आहे 2 चमचे, त्याच्यामध्ये धनं घालायचं, जिरे घालायचे आहे. त्यानंतर इथे आहे ना ही मिरची घालायची, ही आहे बेडगी मिरची, एक तेजपत्ता घालायचा, एक वेलची घालायची आहे. त्यानंतर आहे ना तमालपत्र घालायचं एक, आणि मिरे लवंग घालायचे आहे आणि छान परतून घ्यायचं आहे.
परतून झाल्यानंतर आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे खोबरं. तर खोबरं पण आहे ना 3 चमचे पोहे खायचे लागणार आहे, म्हणजे वाटीभर आहे छोटी वाटी तर. आणि खोबरं पण परतून घ्यायचं आहे आणि मसाले ना थंड होऊ द्यायचे. आता परतल्यानंतर थंड झाल्यानंतर याचे ना त्याला मिक्सरला बारीक करायचे आहे. मसाले थंड झाले, आता मिक्सरला बारीक करून घेऊ. एकदम जेवढं चिकन होईल तेवढं बारीक करायचे आणि त्यामध्येच लगेच 2 कापलेले टोमॅटो घालायचे आणि टोमॅटोची छान आता प्युरी तयार करून घ्यायची मसाल्यामध्ये. तर बघू शकता इतका असा सुगंध सुटला आहे, प्युरी तयार केली त्याचा. तर कढईमध्ये पाणी ठेवायचं आणि आता भाज्या ज्या कट करून ठेवल्या आहे का त्या भाज्या घालायच्या उकडायला. तर त्यामध्ये ना फ्लावर घेतला आहे 1 वाटी, 1 वाटी गाजर घेतलं, 1 वाटी वाटाणे घेतले. आता ही भाजी ना थोडीशी कमी क्वांटिटी आहे तर त्यामुळे एक एक वाटी घेतली आणि जास्त क्वांटिटी जर करायची असेल तर जास्त वापरावं लागेल. ही फक्त 3 ते 4 जणांसाठी भाजी बनवत आहे. आणि थोडंसं मीठ टाकून छान उकडून घ्यायची. भाज्या आहे ना सगळ्या एकसारख्या कापा, म्हणजे जेणेकरून आहे ना भाज्या उकडायला जास्त काही भाज्या उकडतात आणि काही उकडत नाही होऊ नये त्यासाठी ना भाज्या एकसारख्या कट करायच्या आहे. त्यानंतर परत कढईमध्ये थोडंसं तेल घालून आहे ना एक शिमला मिरची आणि एक कांदा हा चौकोनी आकारामध्ये कट करायचा आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं, त्याला जास्त पण लालसर होऊ द्यायचं नाही, गिळगिळ असं होऊ द्यायचं नाही आहे. आणि छान परतून घ्यायचे, हे आपल्याला लागणार आहे पुढे.
तर व्हेज कोल्हापुरी आणि मिक्स व्हेजमध्ये ना थोडासा फरक असतो. मिक्स व्हेजला आहे ना आपण काय करतो, मिक्स व्हेजसाठी ना जो मसाला असतो ना तयार केला तोच वापरतो आणि व्हेज कोल्हापुरीसाठी ना हा अशा पद्धतीचा आपल्याला मसाला तयार करायला लागतो. त्यामुळेच आहे ना व्हेज कोल्हापुरी आणि मिक्स कोल्हापुरीमध्ये टेस्टला थोडासा फरक असतो खाण्यासाठी. त्यानंतर इथे आहे ना एक वाटी पनीर घेतलं. हे पनीर आहे साधारण 150 ग्राम पनीर आहे. तर ते पण आता आहे ना परतून घ्यायचं आहे, जास्त लालसर रंग होऊ द्यायचा नाही याचा, पण थोडंसं हलकासा सोनेरी रंग आला का लगेच काढून घ्यायचं आहे. आणि राहिलेल्या तेलामध्येच आता मसाले परतून घ्यायचे. सुरुवातीला जिरे घालायचे आणि एक कापलेला बारीक कांदा घालायचा आहे. 1 ते 2 घ्या, बारीक कांदे जर असेल तर 2 कांदे कापा आणि मोठा असेल तर 1 कांदा कापा. एकदम बारीक, जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करा. आलं लसूण पेस्ट लागणार आहे आणि हिरव्या मिरची 2 हिरव्या मिरच्या लागणार आहे कट केलेल्या. याचं आहे ना सगळं साहित्याचं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं राहील. आणि आता जो आपण टोमॅटो मसाला बनवला आहे का तो घालायचा आहे, म्हणजे प्युरी आपण परतून घ्यायची. इथं गॅस कमी ठेवायचा आणि जेवढं परतता येईल ना तेवढं परतायचं आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. आता हे मसाला जर छान परतला ना तर खूपच छान चव लागते या कोल्हापुरी व्हेजची. आता जेव्हा मसाला परतत होते ना तेव्हाच एवढा सुगंध सुटला होता का घरामध्ये तर विचारूच नका. त्यामुळे ना मसाले परतताना थोडीशी काळजी घ्यायची, छान परतायची कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत, म्हणजे छान लागते भाजी. तर बघू शकता आता इथं आपल्या मसाल्याला छान तेल सुटलंय. तर आता त्याच्यामध्ये लगेच जाणार, फक्त याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. जास्त कुठलेही आता मसाले आपण खडे मसाले सगळे तयार केले, त्यामुळे इथं फक्त आणि फक्त लाल तिखट आणि हळदचा वापर करायचा आहे. आता हे ना मी सुरुवातीला काश्मीर लाल तिखट टाकलं थोडंसं आणि घरचं तांबडं तिखट होतं ते पण टाकलं आहे थोडंसं, म्हणजे झणझणीत करायची म्हटल्यानंतर थोडंसं घरचं तांबडं लाल तिखट जे असतं ना ते टाकायचं आणि छान परतून घ्यायचं आहे परत. त्यानंतर आहे ना कांदा आणि जो आपण शिमला मिरची परतली का ती घालायची आहे. आणि आता शिजलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे सगळ्या, परतून घ्यायचं आहे आता भाज्या घातल्यानंतर.
आणि पाणी वापरत असताना ना कोमट पाण्याचा वापर करा नेहमी. आणि पाणी पण आहे ना एकदम थोडंसं बेताने घाला, कारण ही भाजी ना थोडीशी घट्ट असते आणि त्यातल्या त्यात आपण भाज्या शिजून घेतलेल्या असते, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही आपल्याला भाजी शिजण्यासाठी. आणि जास्त भाजी शिजली तर बाकीच्या ज्या भाज्या आहे ना रस्सा आटवण्याच्या नादामध्ये ते बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या एकदम जास्त गिळगिळ होऊन जातील. त्यामुळे ना पाणी हे थोडंसं घालायचं आहे, म्हणजे आपल्याला भाजी घट्ट करायची त्यामुळं पाणी थोडंच घालायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इथं भाजीला आहे ना खूप छान असा कट येणार आहे, आपला रंग खूप छान दिसतोय. आता जाणार आहे त्याच्यामध्ये मीठ आणि चवीनुसार मीठ घातलं, कारण भाज्यामध्ये उकडताना पण मीठ घातलेलं आहे. आता घालायचं आहे पनीर घालायचं आहे. बघा रंग खूप छान आला आहे भाजीला, तरी जी असते ना ती छान आली आहे. आता पनीर घातल्यानंतर ना झाकण ठेवून आहे ना एक उकळी काढायची आणि एक उकळी काढल्यानंतर परत काय करायचं आहे, एकदम छान भाजी स्वादिष्ट लागण्यासाठी ना इथं मी दुधाची साय घातली आहे. भाजी याने ना थोडीशी घट्ट होण्यास मदत होते. बघू शकता तुम्ही साय घातल्यानंतर आपल्या भाजीचा जो कलर आहे ना तो आणखीनच चेंज झाला आहे. आणि झाकण ठेवायचं आहे 2 ते 3 मिनिटासाठी भाजी शिजून घ्यायची आहे. तर 2-3 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही आपला जो रस्सा घातलेला होता भाजीचा तो पण पूर्ण आटला आहे. आणि आता एवढीच आपल्याला भाजी ही घट्ट पाहिजे, जास्त आपल्याला घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. तरी तर आपले ना व्हेज कोल्हापुरी तयार झालेले, एकदम अप्रतिम सुगंध येत आहे भाजीचा. नंतर मस्त शेवटी कोथिंबीर घालायची आहे. आता ही भाजी तुम्ही चपातीसोबत, रोटीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. आता भाजी ना एका डिशमध्ये काढून घेऊ. तुम्हाला दाखवते मी भाजीचा रंग तर अप्रतिमच आला आहे, तरी पण बघू शकता तुम्ही. आणि पाहता क्षणी तोंडालाच पाणी सुटेल अशी भाजी आहे. जर तुम्ही एकदा ही घरात भाजी केली ना तर तुम्ही कधी हॉटेलला जाण्याचं विसरून जाशाल. ही भाजी खरंच चवीला खरंच अप्रतिम लागते बरं का. मी पण पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी माझी एकदम परफेक्ट भाजी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त आपल्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब तर केलंच असेल पण शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट पण करा. कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी खाल्लेली आहे व्हेज कोल्हापुरी. आणि आजपर्यंत जर नसेल केली ना तर आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लगेच करणार आहे, मला माहीत आहे. तर आपल्या व्हिडिओला छान असा सपोर्ट केल्याबद्दल, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छानशा छोट्याशा रेसिपीसह. आणि शेवटी जाता जाता एकच सांगते की कोणतीही भाजी करत असताना ना पाणी गरम वापरायचं, गरम पाण्याने ना भाजीला अगदी एकदम चव छान लागते. आणि भाजीला जो कट असतो ना, म्हणजे जी तरी असते ना लालसर, ती पण छान येते बघा. तेल पण छान सुटतं असं, म्हणजे किती कमी तेलामध्ये जरी भाजी केली ना तरी पण छानच होते. जर आपण गरम पाण्याचा वापर केला आणि मसाले छान कमी गॅसवर जर परतले तर. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.